नमस्कार बालमित्रांनो, बघा मागच्या व्हिडिओमध्ये आपण क वरील शब्द पाहिले. त्याच पानावर म्हणजे पान नंबर 16वरती आपल्याला हा दुसरा प्रश्न दिलेला आहे, तो म्हणजे क आवाज ऐक, क अक्षर पहा आणि क अक्षराला गोल कर. बघा तुम्हाला गोलाकार हिरव्या गोलामध्ये गुलाबी अक्षरामध्ये क काढून दिलेला आहे आणि बाजूला काळ्या अक्षरामध्ये काही शब्द दिले. चला आपण पहिल्यांदा ते वाचूया. काका, नाक, सकाळ, कळी, काकडी, कपाळ, झोका, मका. सर्वांनी माझ्या मागे मोठ्याने बोलायचे. काका, नाक, सकाळ, कळी, काकडी, कपाळ, झोका, मका. आता आपल्याला काय सांगितलंय? क आवाज ऐक, क अक्षर पहा. बरोबर? आवाज ऐकला कचा, अक्षर पाहिलं क. आता दिलंय काय दिलंय बघा, क अक्षराला गोल कर. काय दिलंय? क अक्षराला गोल कर. आपल्याला काय करायचं आता? जिथे जिथे क दिसतोय त्याला काय करायचा? गोल करायचा. पुस्तकात करायला घ्या माझ्यासोबत, तुम्ही करा पुस्तकात. मी जसं क ला गोल करते ना त्याप्रमाणे गोल करा. क ला केलं सर्वांनी क ला गोल? Very good. आता हा प्रश्न जसा दिलेला आहे पुस्तकामध्ये तसा तुमच्या वहीमध्ये लिहायचा. वहीमध्ये लिहिल्यावर वहीमध्ये सोडवायचा. म्हणजे क ला काय करायचं? गोल करायचं. आणि त्यानंतर बघा खाली तुम्हाला दिलेलं आहे गिरव लिही म्हण. काय करायचं बाळांनो? Very good. क अक्षर गिरवायचं. क क क क क क क क क क. म्हणजे तुम्हाला काय करायचं? गिरवायचं आहे. आता पुस्तकात तर तुम्ही गिरवणारच आहात. वहीमध्ये 2 ओळी भरून तुम्ही क अक्षर लिहायचं आणि हा प्रश्न वहीमध्ये सुद्धा सोडवायचा. आणि त्यानंतर तिसऱ्या पानावर काय करायचं बघा, हे तुमचं पहिल्या पानावर होऊन जाईल. दुसऱ्या पानावर तुम्ही काका, नाक, सकाळ, कळी, काकडी, कपाळ, झोका, मका. किती शब्द झाले? 1 2 3 4 5 6 7 8. 8 शब्द एक एक ओळ भरून लिहायचे, माझ्या व्हॉट्सअपला पाठवायचे. धन्यवाद.